आज मी माझा आमरण उपोषण संघ कुटुंबासोबत करत आहो. लाडपांगी समिती शिफारसानुसार मला नोकरी लागण्याबाबत मी कळंब नगर परिषद इथं समोर बसलेलो अमर उपोषणला माझं पूर्ण कुटुंब घेऊन. परंतु 13-14 जणांना पात्र केलं तर त्यांना समजायला ऑर्डर देण्यात आलेली आहे. आणि पुन्हा एक विषय बाद म्हणून नवी मुंबई बेलापूर संचालकला एक पत्र धाडलं त्यानं की बाबा योग्य एक खंडपीठ GR अनुसार 2024-2023च्या GRला आम्ही मानावं का नाही म्हणून असं एक संचालकला पत्र पाठवलं नवी मुंबई बेलापूर. परंतु मी तिथं जाऊन दोन वेळेस जाऊन तिथं पाठपुरावा केला. त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की बाबा ते GR अनुसार तू बसतो, परंतु आम्ही प्रत्येक शिवाला काय बोलायची हे आहे तर शिवला पूर्ण अधिकार आहे तुला घ्यायचा, तू बसतो. मॅडमला फोनवर बोललं तिथले अधिकारी की मॅडम ते बसतो, त्याला घेण्यात यावे. परंतु मॅडमची इच्छा आहे की वरून मार्गदर्शन येत नाही तोवर परंतु तुला घेणार नाही. तर असं मला माहिती झाली की तिथून 2 दिवसाआधी त्यांना एक ईमेलने पत्र पाठवलेलं आहे माझा, हे जे मुंबईला त्यांना संचालकला माहिती सोर पत्र पाठवलेलं आहे, त्यांचं उत्तर त्यांना दिलेलं आहे. <clears throat> परंतु मला आज चौथा दिवस असून माझ्या लेकरांची तब्येत, माझ्या घरच्यांची तब्येत खूप गंभीर आहे, पण नगर परिषद आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. याच्यामध्ये कुणाची बी काय बी होऊ शकतोय. माझे बारकं लेकरू लय उलट्या करत आहे, परंतु माझे लय कुटुंब गरीब आहे, ते हे दुर्लक्ष करतात माझ्यासोबत, पण शासनानेही मानत नाही. आता माझ्यापाशी काय अधिकारी आले ते हेच दाखवतात की बाबा तुझं पत्र वरी धाडलेलं आहे, त्याचं पाठपुरावा आल्यावरच तुला आम्ही घेता येत आहेत. परंतु वरचे अधिकारी म्हणतात की आम्ही त्याला दोन दिवस आधीच ईमेलवर पत्र पाठवलं आहे, तरी बी हे ऐकायच्या भूमिका नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.